बोल भारत आज या प्रसिद्धीसाठी मला इथं बोलवल्याबद्दल मी कंपनी सर्व पत्रकार प्रसिद्धीचे मेंबर्स आणि स्पेशली पॅराऑलिम्पिक स्विमिंगचे अध्यक्ष राजाराम घाट हे इथं उपस्थित आहेत म्हणजे आमची जी कमिटी आहे सगळे आतापर्यंत हे स्पोर्ट्स चालू आताच नाही नाईनटीन सिक्स्टी एट पासून जे पॅराफिजिक्स गेम चालतो रे हे गेम्स चालू हँडिकॅपचे स्पोर्ट चालू केले हे विजय मर्चंट यांनी सगळ्यात पहिल्यांदा भारतात स्पोर्ट्स चालू केले त्यापासून राजाराम घाट छोटासा मुलगी असताना तेव्हापासून मी त्यांच्या ह्याच्यामध्ये सुरू आहे आणि भारतामध्ये मी ऑलिम्पिकला वर्ल्ड रेकॉर्ड सगळं करून सगळे हे केलं आहे मला चॅलेंज करणार आहे इंटरनॅशनलमध्ये नाही पण भारतामध्ये झा एकट घाब म्हणून आहे त्यांनी आता पण बरंच एवढी लाईफमध्ये जोर लावून हे केलं की बेटकरांना के एकदा हरवायचं पण ते काही जमलं नाही पण पुढे त्यांना पण आता महाराष्ट्र गवर्मेंटने शिवछत्रपती अवॉर्ड दिलेले आहे आता मेन मुद्द्याच म्हणजे ही जी कमिटी जे लोगो बनवून आपल्या पुढं पाच गेम्स चालू करून ऑलिम्पिकला आहे पूर्वी काय असंय कसं असायचं की हँडीकॅपला पुढे विचारलंय ए लंगडे ए पागळे असं चिडू होत आता तसं नाही भारतामध्ये आता तसं राहिलं नाही आता सगळे जे आहे अपंग वगैरे त्यांना विकलांत पहिलं तर एकदम काही कसंही बोलवत ते आता तसं नाही भारत आता प्रथम देश झालाय जो की जगामध्ये अपंग लोकांना काहीतरी रेस्पेक्ट होते आता सध्या तुम्ही काही लोकांनी चंदू चंद्रशियन माझा पिक्चर बघितला असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आता थोडक्यात सांगायचं म्हणजे आत्तापर्यंत भारतामध्ये आपलं भारत पाठीबाग का राहतो ते एक सांगायचं उद्देश असा की फेडरेशन जे खेळ चालू होतात ते चांगले मूल चांग चांगले जिथं चांगले कोच आहेत तिथं स्टुडंट नाही स्टुडंट चांगले आहेत तिथं कोच नाही अशी आपल्या भारताची परिस्थिती आहे पण आता तसं राहिलेलं नाही आता अकॅडमी बन बनायला लागले चांगल्या जे लोक लोक सगळ्यांना मदत करायला लागले पण अकॅडमी बनवून हे काय फक्त सिटीमध्ये बनवतात हे रुरल एरियामध्ये बनवलं तर लोकांना त्यातमध्ये स्पोर्ट्समॅन तयार आता जे हे असोसिएशनने ऑलिम्पिकसाठी तयारी केली आहे त्यामध्ये हे करत आहे तर मला पण या फेडरेशनचा उद्देश माझा चंदू चॅम्पियन पिक्चर बघून एक भारताने अपंग लोकांनी एकोणतीस मेडल आणले होते तर मी गेल्या टायमापासून दिल्लीला जे आराव केलं की पन्नास गोल्ड मेडल्स आपल्या अपंग लोकांनी आणावं आणि त्यांच्यासाठी आता हे कुंभारसाहेबांनी पण आता राष्ट्रीय चालू केलंय तर मी बोलल्याप्रमाणे भारतामध्ये अनेक संस्था जे पॅरा कमिटीला मंजूर करून हे केलेले टीम्स हे करायला लागले आणि माझा जास्त उद्देश हे नाही की भारताला जे सर मी भारताला पहिलं कोल्ड मेडल अवलंबीचं भारताला घेतलं त्या टायमाला जी खुश करून देशाला नाव गुंच केलं तसं आपण सगळ्यांनी प्रसिद्ध आता में साथी है तो हे मेडल आता में है। तो है कि जे मेडल लावून कशासाठी येतो की लोकांनी हे मेडल्स बघावे आता यात एवढे प्रसिद्ध पद्मश्री किती लोकांनी यात बघितले गोल्ड गोल्डकोडी बघितले पेशवे अवॉर्ड सुरू असेल तर माझ्याकडे इतके पदक आहेत की जे ज्याला मी आता घरी एक छोटस म्युझियम बनवलंय तर आपण सर्वांनी कधी बी ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल हे जसं गोल्ड मेडल बघायला यावं आणि गुगलमध्ये हे लिहिलेलं आहे आणि तुम्हाला जर मेडल्सची माहिती पाहिजे तर कपिल एक मिनिटात तुम्हाला मेडल्स दाखवतो सॉरी आता जे आता खेलोचे प्रोग्राम आता बनलाय अकरा ते अठरा तारखेपर्यंत या स्पोर्ट्सला माझी बेस्ट विशेष आणि मी स्वतः बघायला जिथे आहे आणि खेळायला पण जिथ राहणार आहे तर त्या टायमाला आपण लोक सर्वांनी भारतात भरते सिटीतले सर्व लोकांनी बालेवडी येथे आहे या कार्यक्रमाला आपण येईल स्पोर्ट्सला सर्वांनी यावं ही विनंती करतो नमस्कार माझं नाव आकाश कुंभार मी खेलोत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच ए जी सी स्पोर्ट्स यांच्या पु आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व पॅरॉलिम्पिक कमिटी ऑफ इंडिया पॅराशूटिंग असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे खेलो उत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती एजीसी स्पोर्ट्स आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजने केली त्यांचे खूप खूप आभार मदे प्यारा प्यारा जन्तर आनी या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी पॅरा जलतरण त्याच्यानंतर पॅरा आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत या स्पर्धेचं मुख्य उद्देश म्हणजे दोन हजार छत्तीस ते ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं त्या दृष्टीने एक महत्वाचं पाऊल आहे यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर त्यांचं जे स्वप्न आहे पन्नास मेडलचं ते पूर्ण होण्याच्या उद्देशाने या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे या स्पर्धेमधनं नुसती स्पर्धा होत नाहीये या स्पर्धेतनं पॅरा नेमबाजी संघाच्या भारतीय संघाची पॅरा नेमबाजी भारतीय संघाची निवड होईल त्याच्यामध्ये आलीन दुबई येथे विश्वचषक होणारे पॅरानेमबाजी त्यासाठी भारतीय संघाची निवड होईल आणि ह्या दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो केंद्र सरकार करणार आहे खेळाडूंना कुठलाही खर्च करायचा नाही आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून दुबईचा दुबई दौऱ्याचा खर्च होणार आहे या स्पर्धेमध्ये डबल गोल्ड मेडलिस्ट अवनी लेकरा कांस्यपदक विजेत्या मोना अगरवाल कांस्यपदक विजेत्या रोबिना फ्रान्सिस त्याच्यानंतर टोकियो सिल्वर मेडल व पदक मेडल विजेते मनीष नरवाल यांच्यासारखे सोळा ऑलिम्पिक खेळाडू सहभागी होणार आहेत तसेच पूर्ण देशभरातून सहाशे पेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आतापर्यंत अडीचशे लोकांनी नोंदणी केलेली आहे आणि पुन्हा एकदा आम्ही एजेसी स्पोर्ट्स ग्रुपचे व मुरलीकांत पेटकर सर यांचे खूप खूप आभार आणि पॅरा जलतरण जे आहे ते आमचे मुंबईहून जे शिवछत्रपती पुरस्कार विजेते राजाराम गाग सर आले ते पाहणार आहेत